manoj jarange patil यांनी अचानकपणे आक्रमक भूमिका घेतली आहे. माझ्यावर सत्ताधारी विषप्रयोग करण्याचा प्रयत्न चालू आहे असा घणाघाती आरोप त्यांनी सत्ताधारी पक्षातील नेत्यांवर केलाय. मी devendra fadnavis यांच्या सागर बंगल्यावर जातो, माझा कोणाला बळी घ्यायचा असेल तर तो घ्यावा, मी मेलो तर मला सागर बंगल्यावर नेऊन टाका, अशी आक्रमक भूमिका घेऊन मनोज जरांगे पाटील रात्री सागर बंगल्याकडे जायला निघाले. त्यात त्यांच्या काही सहकाऱ्यांना अटक देखील करण्यात आली. संचारबंदी लागू करून त्यांना तिथेच रोखण्यात आलं. devendra fadnavis यांच्या फेसबुक पेजवरून हातात बंदूक धरलेला फोटो पोस्ट करण्यात आला असा देखील आरोप मनोज जरांगे यांनी केला. तर रात्रीत आम्हाला संपवण्याचा डाव होता, आम्ही तो हाणून पाडला असं देखील त्यांनी म्हटलं. मी कोणत्याही पक्षाचा नाही, कोणत्याही पक्षाचं मी ऐकत नाही, मला राजकारणात यायचं नाही, मला फक्त आरक्षण हवं आहे. एकनाथ शिंदे यांनी ओबीसी कोट्यातून आरक्षण द्यायचं आहे, मात्र devendra fadnavis यांना ते सहन होत नाहीये, आपल्या पुढे गेलेलं त्यांना चालणार नाहीये. म्हणजे एकनाथ शिंदे यांनी ओबीसी कोट्यातून मराठ्यांना आरक्षण दिलं तर कदाचित एकनाथ शिंदे हे हिरो ठरू शकतात याची जाणीव devendra fadnavis यांना आहे, म्हणून ते एकनाथ शिंदे यांच्यावर अंकुश ठेवून आहेत असा सारांश मनोज जरांगे पाटील यांच्या म्हणण्याचा आहे. नुकतंच काही दिवसांपूर्वी अजय बारस्कर यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर वेगवेगळ्या स्वरूपात आरोप केले होते. त्यानंतर संगीता वानखेडे यांनी सुद्धा आरोप करून आंदोलनाचा पूर्ण खर्च हे शरद पवार करत आहेत आणि मनोज जरांगे पाटील हे केवळ शरद पवार यांचंच ऐकतात असा देखील त्यांनी आरोप केला. त्यावर अजय बारस्कर आणि संगीता वानखेडे यांचा बोलविता धनी कोण आहे, त्यांना किती पैसे दिले गेले याचा देखील स्पष्टीकरण मनोज जरांगे पाटील यांनी दिलं होतं. एकूणच काय तर मराठा आरक्षण आणि मनोज जरांगे पाटील हा महाराष्ट्रात सर्वात चर्चेचा मुद्दा झालाय. सर्व जातीतून यावर प्रतिक्रिया उमटू लागल्यात. त्याचे थेट पडसाद येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत सुद्धा दिसून येतील असा अंदाज हा विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष यांना दिसू लागलाय. अनेक जाणकारांच्या मते ह्याचमुळे कदाचित मनोज जरांगे पाटील यांच्या टीममधून माणसं फोडण्यात आली आणि त्यांच्याकडून अशी प्रकारची वक्तव्य होऊन ते आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न सुरू झाला. शांततेच्या मार्गाने सुरू असलेलं हे आंदोलन अचानकपणे आक्रमक रूप घेतं की काय असं दिसू लागलं. एखादं आंदोलन जेव्हा आक्रमक स्वरूपात येतं तेव्हा त्या आंदोलनाचा शेवट होत असतो आणि या आंदोलनाचा शेवट व्हावा अशीच इच्छा कदाचित सत्ताधारी पक्षाची असावी असं म्हटलं जात आहे. मराठा आंदोलन आक्रमक स्वरूप घेईल का? मनोज जरांगे पाटील यापुढे आता काय पवित्रा घेतील? devendra fadnavis यांच्यावर केलेल्या आरोपांची चौकशी व्हायला हवी का? त्या आरोपात तथ्य आहे का?
मनोज जरांगे पाटील हे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना टार्गेट न करता फक्त देवेंद्र फडणवीस यांनाच का टार्गेट करत आहेत? अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना खरोखर ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यायचं आहे का आणि त्यावर देवेंद्र फडणवीस यांनी अंकुश ठेवला आहे का? देवेंद्र फडणवीस यांना एकनाथ शिंदे यांना खरोखर मराठा समाजाचा हिरो होऊ द्यायचं नाहीये का? या आरोपात तथ्य आहे का? या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय Infowari. मराठा आरक्षणाचा मुद्दा आणि अतिशय शांततेच्या मार्गाने सुरू असलेलं आंदोलन अचानक अतिशय आक्रमक भूमिका घ्यायला लागलं. मनोज जरांगे पाटील यांनी आपल्यावर विषप्रयोग करून आपल्याला संपवण्याचा डाव आहे, कदाचित गोळीबारही होऊ शकतो असं म्हटलं. अचानकपणे सागर बंगल्यावर जाण्याचं सुद्धा त्यांनी आवाहन केलं. मात्र त्यानंतर पुन्हा अंतरवाली सराटीत जाऊन त्यांनी आपलं उपोषण सुरू केलं आणि यानंतर ते आपली भूमिका जाहीर करतील असं देखील सांगितलं. मनोज जरांगे पाटील यापुढे काय भूमिका घेतात यावर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. मनोज जरांगे पाटील यांनी जो आरोप देवेंद्र फडणवीस यांच्यावर केला आहे तो म्हणजे माझ्यावरती विषप्रयोग करण्याचा डाव आहे. देवेंद्र फडणवीस यांच्यावर जातीयवादी शब्द वापरून मनोज जरांगेंनी आपलं स्टेटमेंट दिलं. देवेंद्र फडणवीस यांनी यावरती बोलण्यास स्पष्टपणे नकार दिला. विरोधी पक्षांनी या आरोपाची चौकशी व्हायला हवी, खरोखर विषप्रयोग होणार होता का याची देखील चौकशी व्हायला हवी अशी मागणी केली. तर नितेश राणे, गुणरत्न सदावर्ते, आशिष शेलार, प्रसाद लाड यांनी मनोज जरांगे पाटील यांचा बोलविता धनी दुसराच कोणीतरी आहे, तो शोधला पाहिजे असं म्हटलंय. शिवाय देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप करताना त्यांनी सांभाळून बोललं पाहिजे असा प्रत्येकाच्या प्रतिक्रियांमधून सारांश दिसत आहे. खरं तर हे सारं होत असताना आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न नक्की सुरू आहे, तो कोणाकडून हे मात्र आपण सांगू शकत नाही. मराठा समाजाचं आंदोलन किंवा आक्रमक भूमिका जेवढ्या होत राहतील तितका फायदा देवेंद्र फडणवीस यांना येणाऱ्या निवडणुकीत होणार आहे. कारण ज्या वेळेस मराठा आंदोलनाचा पहिला टप्पा सुरू झाला त्याच वेळेस देवेंद्र फडणवीस हे ओबीसी व्यासपीठावर दिसून आले. त्यामुळे मराठा आंदोलन हे जेवढं जास्त आक्रमक भूमिका घेईल तेवढा जास्त प्रमाणात फायदा ओबीसी मतदानाचा भारतीय जनता पार्टीला होईल असं जाणकारांचं म्हणणं आहे. मराठ्यांना ओबीसी कोट्यातून आरक्षण असल्यामुळे ओबीसींच्या आरक्षणाला धक्का पोहोचेल, त्यामुळे ओबीसींचा मराठा आरक्षणाला विरोध देवेंद्र फडणवीस यांच्या फायद्याचा आहे. दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांनी कधीच मनोज जरांगे पाटील यांना महत्त्व दिलं नाहीये. त्यांच्यावर कधीही प्रतिक्रिया देताना त्यांनी मनोज जरांगे पाटील हे मोठे होणार नाहीत याची पुरेपूर काळजी घेतली आहे.
एकनाथ शिंदे यांनी वेळोवेळी आंदोलनस्थळी विविध नेत्यांना आपल्या मार्फत पाठवून किंवा स्वतः जाऊन मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाला आरक्षण देण्याची ग्वाही दिली आहे. मात्र त्यांनी हे स्पष्टीकरण दिलं नाहीये की मराठ्यांना ओबीसी कोट्यातून आरक्षण देऊ की मराठ्यांना वेगळं दहा टक्के आरक्षण देऊ. त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी घेतलेली शपथ आणि आरक्षणाचं वास्तव यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. आणि मनोज जरांगे पाटील यांनी जो आरोप केलाय की एकनाथ शिंदे यांना ओबीसी कोट्यातून आरक्षण द्यायचं आहे, मात्र ओबीसी कोट्यातून आरक्षण दिल्यामुळे एकनाथ शिंदे हे मराठा समाजाचे हिरो होतील हे devendra fadnavis यांना कदाचित सहन होत नाहीये. हा जरी आरोप असला तरी सुद्धा हे कदाचित खरं असू शकतं असं जाणकारांचं म्हणणं आहे. दुसरी बाजू अशी की ओबीसी कोट्यातून जर एकनाथ शिंदे मराठ्यांना आरक्षण देण्याची भूमिका घेतली तर भारतीय जनता पक्षाचा पारंपरिक मतदार ओबीसी आहे तो भारतीय जनता पक्षापासून दूर जाईल, कदाचित याचीच भीती devendra fadnavis यांना असावी. सामान्य माणसाच्या मते तर एकच प्रतिक्रिया महत्वाची आहे, जर मनोज जरांगे पाटील यांचा बोलविता धनी जर दुसरा कोणी असेल तर त्याची चौकशी व्हायला हवी. अजय बारस्कर आणि संगीता वानखेडे यांचा देखील बोलविता धनी दुसरा कोणी असेल तर त्याची देखील चौकशी व्हायला हवी. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला खर्च करणारा दुसरा कोणी व्यक्ती असेल तर त्याची देखील चौकशी व्हायला हवी. यातून कदाचित आरोप प्रत्यारोप थांबू शकतात, आंदोलनाची वास्तविकता लोकांसमोर येऊ शकेल. मनोज जरांगे पाटील यांच्या अवतीभोवती मराठा समाज फार अपेक्षांनी उभा आहे. कधी नव्हे ते इतकं यश या आंदोलनाला आता लाभलंय, तर यातून येणारा आउटपुट हा कायमस्वरूपी टिकणारा असायला हवा अशी प्रत्येकाची इच्छा आहे. मात्र सरकारने दिलेलं आरक्षण हे टिकणारं नाही हे राज्यकर्त्यांना माहिती असून सुद्धा त्यांनी मराठा समाजाची फसवणूक केली आहे असा आरोप असेल तर कदाचित या आंदोलनाची भूमिका आणि आंदोलन हे अधिक विस्तारित होऊ शकतं. त्याचे परिणाम थेट येणाऱ्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीवर होतील. याचमुळे या आंदोलनात सहभागी असलेल्या लोकांची टीम फोडण्याचा प्रयत्न नेमकं कोण करतंय हे देखील तपासलं गेलं पाहिजे. मराठा समाजाने जर आक्रमक भूमिका घेतली तर आंदोलन हे जेव्हा आक्रमक होतं त्याच वेळेस ते शेवटाकडे जात असतं. मराठा आंदोलनाचा शेवट हा मराठा आरक्षण ओबीसी कोट्यातून व्हावं हाच प्रत्येक आंदोलनकर्त्याचा प्रयत्न असेल. यातून नेमक्या कोणत्या भूमिका भविष्यात घ्यायच्या हे शेवटी मनोज जरांगे पाटील यांच्यावर अवलंबून आहे. गेल्या काही दिवसात याबद्दल जे काही तर्कवितर्क आणि घडामोडी घडल्या त्या फारच अनपेक्षित होत्या. तुर्तास त्यावर इतकंच बोललेलं बरं. यानंतर घेतल्या जाणाऱ्या भूमिका राज्यकर्ते आणि विरोधी पक्षातील नेते यांच्या माध्यमातून आता कोणत्या उपाययोजना आखल्या जातात की हे आंदोलन मोडीत काढण्याचं कटकारस्थान रचलं जातं, याच जाणकारांच्या अंदाजावरून आपण पुढल्या व्हिडिओत नक्कीच जाणून घेऊया. तुर्तास हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.